हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नयना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे women' s day आणि तुम्हा सर्वांना वुमन्स डेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. पण हा व्हिडिओ तुम्हाला उद्याच्याला भेटणार आहे. तर चला मग माझी तयारी वगैरे झालेली नाही, अर्धी निम्मी झाली म्हणजे माझी साडी घालून झाली. तर आज मी काष्टा घातलेला आहे आणि तुम्हाला तर माहीत आहे मी दोन ते दोन ते तीन दिवसापासून डान्सची प्रॅक्टिस करत होती, तर तुम्हाला माहितीच आहे, सांगायची गरज नाही आहे. आणि शिवाय आज शेवटचा दिवस आहे, म्हणजे की आज डान्स करायचा आहे, त्यासाठी मी काष्टा घातलाय. आणि ते सुद्धा सांगायचं कमेंटमध्ये की माझा काष्टा कसा आलेला आहे किंवा माझी साडी कशी दिसते ते, ठीक आहे. तर चला मग माझी बाकीची तयारी राहिली, मेकअप वगैरे करायचा राहिला आहे. आणि साधं सिम्पल मेकअप असतो माझ्याकडे, जास्त मला तामझाम येत नाही आहे, त्यासाठी जेवढा मला मेकअप येतो तेवढा मी करणार आहेच नाही म्हणत होती, मी करून देते. पण म्हटलं नको, तुझं तू तयार हो म्हटलं, मी माझी मी तयार होते. डाळ भात करून घेतला, बाकी काही बनवलं नाही. दुपारची भाजी चपाती होती आणि म्हटलं आता जास्त काय करायला नको, त्याच्यासाठी आता पटापट मी तयार होते आणि खाली जाते. गार्डनमध्ये कार्यक्रम आहे, खूप छान आणि मस्त अशी खाली सुद्धा सजावट केलेली आहे आणि साडेसातला कार्यक्रम चालू होणार आहे. त्यासाठी मला सुद्धा माझा मेकअप पटकन आवरायचा, डोकं वगैरे विचरायचं आहे. तर चला मग पटापट मी तयार होते आणि तयार झाल्यानंतर मग तुम्हाला भेटते परत. तुम्हाला एकदा सगळ्यांना वुमन्स डेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर बघू शकता माझी मस्तपैकी अशी तयारी झाली, मस्त एवढ्या सगळ्या बांगड्या वगैरे घातलेल्या आहेत. आणि आता चला जाऊया खाली.
हमारे स्टेज पे तो मैं यहाँ पे आंटी का ब्लॉग अभी हैंडल कर रहा हूँ. तो यहाँ पे आंटी जा रही है साड़ी पहन के.
सर सर
देत अतिशय सुंदर असा परफॉर्मन्स. यानंतर.
सगळे दिसतात बरोबर.
Priyanka, B building.
आ, तुम्ही सोबत या, जाऊ द्या एकामेकाच्या अंगावर.
B building के लेडीज प्लीज जल्दी से स्टेज पे आ जाए, नहीं तो आपका गिफ्ट ले लिया जाएगा, जब्त कर लिया जाएगा और आपको नहीं मिलेगा अगर आप लेट हुए तो. शीतल निखाते, अजीत मुंगेकर, आम्रपाली. इधर सेंटर में आके दीजिए ना.
चला तर मग कार्यक्रम संपलेला आहे, सगळेजण चाललेत बघ आता.
नाही नाही, संपलं नाही ग, अजून आहे.
तर चला तर आता घरी चाललोय आम्ही. फोटो काढ. घरी आले आणि स- कार्यक्रम खूप छान मस्त झाला आणि पूर्ण व्हिडिओ मी काढू शकले नाही. बऱ्याच जणांनी छान छान गाणे म्हणले, शिवाय कुणी बऱ्याच जणांनी डान्स सुद्धा केला, सगळ्या लेडीजने डान्स केला, शिवाय गाणे वगैरे म्हणले. पण मोठा खूप जास्त मोठा व्हिडिओ होईल, शिवाय बरेचसे गाणे असल्यामुळे कॉपीराईट सुद्धा येतं, त्याच्यासाठी मी पूर्ण व्हिडिओ शूट केला नाही. आणि शिवाय आमचा सुद्धा मस्त असा डान्स झाला. तर तुम्हाला परत एकदा सगळ्यांना हॅपी women' s day आणि तुम्ही सुद्धा मस्तपैकी असं एन्जॉय केलं असेल आणि माझा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय. आणि शिवाय माझी साडी कशी आहे, मी कशी दिसते हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. भेटूया उद्या, तोपर्यंत बाय.